आरक्षणासाठी मराठा समाजाचा लढा 2019 पासून चर्चेत आहे. मूक मोर्चे, मनोज जरांगेंचं आंदोलन, लक्ष्मण हाकेंचं ओबीसीसाठी आंदोलन या सगळ्या आंदोलनांनी महाराष्ट्राच्या जातीय सलोख्याचं वाटोळं केलं असं वाटायला लागलं आहे. आता पुन्हा हे आंदोलन महाराष्ट्राच्या पटलावर आलं असून 29 ऑगस्ट 2025 ही तारीख महत्त्वपूर्ण आणि निर्णायक ठरणार आहे. नेमकं काय घडणार, काय आहे या तारखेचा सहसंबंध समजून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी स्वागत करते इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये. मराठा समाजासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टपासून मुंबईत आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला आहे. त्यांच्या मते सरकारने 28 ऑगस्टच्या आत सर्व अंमलबजावण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा ते आंदोलनाच्या शेवटच्या टप्प्यात जातील अशा स्पष्ट शब्दात सरकारला ठणकावलं आहे. सोबतच मुंबईत जाताना मी दोनच गोष्टी घेऊन जाणार आहे, एक विजयाचा रथ आणि दुसरा अंत्ययात्रेचा रथ. दोन्हीपैकी एक रथ वापस येणार हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लक्षात ठेवावं अशा स्पष्ट शब्दात जरांगे पाटील यांनी सरकारला इशारा दिला आहे. तर दुसरीकडे मनोज जरांगे यांच्या इशाऱ्यानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनीही आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की जर जरांगे उपोषणाला बसले तर त्याच दिवशी ओबीसी समाज मुंबईकडे कूच करेल. ज्या दिवशी जरांगे उपोषणाला बसतील त्याच दिवशी आम्ही माळेगावच्या खंडोबाला नारळ फोडून आम्ही मुंबईकडे कूच करणार आहोत. सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. जर 2 कोटी मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालं तर आमचं घटनात्मक अस्तित्वच धोक्यात येईल असे ओबीसी नेते प्राचार्य लक्ष्मण हाके यावेळी बोलताना सांगितलं आहे. दरम्यान मराठा आणि ओबीसी समाजातील ही संघर्षजन्य स्थिती महाराष्ट्रातील सामाजिक समतोल बिघडवू शकते. सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं आहे. एका बाजूला मराठा समाजाच्या मागण्या आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या अस्मितेचा प्रश्न. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने संयमाने आणि तत्परतेने निर्णय घेणं आवश्यक आहे. कारण 29 ऑगस्ट हा केवळ एक तारीख नसून महाराष्ट्राच्या सामाजिक भविष्याचा निर्णायक क्षण असू शकतो. तुम्हाला काय वाटतं, हे आंदोलन सुटेल की पेटेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Iblis.